जय महाराष्ट्र मित्रांनो, देशामध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकांचा तिसरा टप्पा उद्या पूर्ण होणार आहे. उद्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे. मात्र मतदानाच्या आधी हा व्हिडिओ बघणं तुमच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला स्पष्टपणे कळेल की इन्हेरीटेन्स टॅक्स नेमका काय आहे आणि काँग्रेस हा का आणत आहे. इन्हेरीटेन्स टॅक्स जर काँग्रेसने आणला तर त्याचा आपल्या जीवनमानावर काय फरक पडणार आहे. तेव्हा वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, तुम्ही कोणाला मत द्यावं हा तुमचा अधिकार आहे, मात्र लोकसभेची निवडणूक ही देशाचं भवितव्य, देशाची सुरक्षा, देशाचं उज्ज्वल भविष्य, तुमच्या पिढीचं भविष्य, तुमचं भविष्य ठरवणारी निवडणूक असते. त्यामुळे इथे पक्ष अतिशय महत्त्वाचा ठरत असतो. अनेकदा असंही होतं की नेमका आपल्या मतदारसंघातील उमेदवार आपल्याला आवडत नसतो, मात्र लोकसभा निवडणूक ही उमेदवाराच्या आवडीनिवडीवर ठरवू नका. ही निवडणूक पक्षावर ठरवा. कोणत्या पक्षाची पॉलिसी काय आहे हे बघा आणि मग त्या पक्षाला मतदान करा. आपल्याकडे महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात थेट लढत आहे मित्रांनो. महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस, sharad pawar गटाची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गटाचा उबाठा SHIVSENA गट आहे. तर महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट आणि एकनाथ शिंदेंची SHIVSENA म्हणजेच बाळासाहेबांची SHIVSENA आहे. म्हणजे एकीकडे तुतारी, पंजा आणि विझलेली मशाल आहे, तर दुसरीकडे कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ आहे. लक्षात असू द्या, महायुती आणि महाविकास आघाडी यामधला फरक नेहमी लक्षात ठेवा. आता काँग्रेसने इन्हेरीटेन्स टॅक्स जर देशामध्ये लागू केला तर काय होणार आहे? त्याचा सगळ्यात पहिला फटका जो बसणार आहे तो हिंदूंना बसणार आहे. तो कसा? इन्हेरीटेन्स टॅक्समध्ये नेमकी एक तरतूद अशी आहे की तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर सरकार टाच आणणार, तुमची वडिलोपार्जित संपत्ती सरकार सरकारी तिजोरीमध्ये जमा करणार आणि मग ती डुकरासारखे डझनावारी अपत्य पैदा करणाऱ्या मुस्लिमांमध्ये वाटली जाणार. म्हणजे मेहनत करायची हिंदूंनी आणि मजा करायची ह्या लांड्यांनी. हा आहे तो इन्हेरीटेन्स टॅक्स. आणि हाच इन्हेरीटेन्स टॅक्स नेमका काय आहे, याची सुरुवात कशी झालेली आहे, कोणकोणत्या देशामध्ये हा राबवला जातो, ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, हा खूप गरजेचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुकीचे पहिले दोन्ही टप्पे तसे बोरिंगच झाले आणि तेव्हाच अंदाज आला की तिसऱ्या टप्प्यामध्ये narendra modi त्यांच्या पोतडीतून पुंगी काढणार आणि काँग्रेसचे सडकछाप नेते मोदींच्या पुंगीवर डोलणार. माणसाने चुका जरूर कराव्यात, पण सारख्या सारख्या त्याच चुका व्हायला लागल्या की तुम्ही मूर्खात गणले जाता. पण तुम्ही स्वतःला इलिट समजायला लागलात की इलिट क्लास सोडून तुम्हाला इतर सगळे मूर्खच वाटायला लागतात. तेच हो ते हुआ तो हुआ असं म्हणणारे सत्यनारायण गंगाराम पित्रोदा, कळलं? हे यांचं पूर्ण नाव आहे. या माणसाचं नाव सत्यनारायण गंगाराम पित्रोदा. राहुल गांधी याच्या इशाऱ्यावर चालतो बरं का. हा राहुल गांधींचा अत्यंत जवळचा माणूस आहे आणि सल्लागार देखील आहे. तर हा सत्यनारायण गंगाराम पित्रोदा म्हणजेच सॅम पित्रोदा याला स्वतःच्या खऱ्या पूर्ण नावाची कदाचित लाज वाटत असावी म्हणून सत्यनारायण गंगाराम वरून तो सॅम झाला. या माणसाला स्वतः सोडून सगळेजण मूर्खच वाटतात. मागच्या निवडणुकीमध्ये शीख दंगलींबाबत विचारल्यावर हुआ तो हुआ असं उत्तर यांनी दिलं होतं. आता भाजपने पोतडीतून मंगळसूत्र, लुटमार वगैरे शब्द काढल्यावर एखादा शहाणा ह्या मुद्द्यांवर गप्प बसला असता, पण नाही, काँग्रेसचे अतिशहाणे, त्यातल्या त्यात तर हे सॅम सारखे इलिट गप्प कसे काय बसणार ना. मग काय, सॅम महाशय इन्हेरिटन्स टॅक्स घेऊन आले. <laughs> इन्हेरिटन्स टॅक्स आता भारतीयांना माहिती असण्याचे कारणच नाही, कारण ही संकल्पनाच मूळ अमेरिकेची. त्यातही अमेरिकेत हा फेडरल लॉ नाहीये बरं का, हा फक्त 6 राज्यांपुरताच म्हणजे Iowa, Kentucky, Maryland, Nebraska, New Jersey आणि पेन्सिल्व्हानिया इथला आहे. आणि त्यातही इन्हेरिटन्स टॅक्स हा 1 ते 20% असा बदलतोय, म्हणजे कमीत कमी 1 ते जास्तीत जास्त 20%. आता ही इन्हेरिटन्स टॅक्स नावाची अमेरिकन संकल्पना काय आहे ते थोडक्यात जरा बघूया आपण. यामध्ये जी आकडेवारी आणि डिटेल्स आहेत ते सगळे या सत्यनारायण गंगाराम पित्रोदा म्हणजेच सॅम पित्रोदांनी सांगितले ते तसेच्या तसेच आहेत. आता तुम्ही फक्त डॉलर ऐवजी रुपयात मोजदाद करा. तर सॅम पित्रोदा म्हणतात, इथे अमेरिकेत एक उत्तम कर प्रणाली आहे, ती म्हणजे इन्हेरिटन्स टॅक्स. जर एखाद्याकडे 100 दशलक्ष डॉलर्सची संपत्ती असेल आणि पुढे जेव्हा त्या व्यक्तीचं निधन होईल तेव्हा त्या व्यक्तीच्या वारसदारांना मरण पावलेल्या व्यक्तीच्या एकूण संपत्तीच्या केवळ 45% हस्तांतरित होतील, उरलेला 55% वाटा सरकार ताब्यात घेईल. हा कायदा कसा मजेशीर आहे बघा. हा कायदा अमेरिकेत फेडरल लॉ म्हणून देशभर लागू होऊ शकला नाही, तरीही पित्रोदांना तो खूप भारी वाटतो. हा अमेरिकेतला कायदा सांगतो की तुम्ही तुमच्या आयुष्यात संपत्ती बनवली, आता तुम्ही अस्तित्वात नाही, तुमच्या संपत्तीतला काही वाटा आम्ही तुमच्या वारसदारांना देऊ, उरलेला तुम्ही देशाच्या जनतेसाठी सोडून द्या. जनतेसाठी म्हणजे सरकारसाठी. सरकार ताब्यात घेऊन त्याचा विनियोग कसा करायचा हे ठरवेल की. वर करणी किती मस्त रॉबिन हुड संकल्पना वाटते ही. म्हणजे बघा, कोणीतरी गडगंज श्रीमंत पैसा कमवणार आणि ती व्यक्ती गचकली की त्या व्यक्तीच्या एकूण संपत्तीतला अर्ध्याहून अधिक हिस्सा इतरांना फुकट मिळणार. पण खरी गोम मित्रांनो तिथंच आहे.
काँग्रेसची कुठलीही क्यूट वाटणारी स्कीम अतिशय धोकादायक असते. मिळालेल्या 55% पैशांचं पुनर्वितरण सरकार करणार, म्हणजे सरकार ठरवणार कोणाला पैसे द्यायचे. इथे सरकार म्हणजे ज्यांनी ह्या इनहेरिटन्स टॅक्सची संकल्पना भारतात राबवावी असं म्हटलंय तो पक्ष सत्तेवर आला की त्या पक्षाचं सरकार पुनर्वितरण करणार. आता जस्टिस रंगनाथ मिश्रा आणि सच्चर समिती नेमणारा काँग्रेस पक्ष कुठल्या समूहाला ते पुनर्वितरित करणार हे वेगळं सांगायला हवं का? एकूण काय, बहुसंख्य समुदाय आयुष्यभर राब राब राबणार आणि ते मेल्यावर त्यांच्या पैशात काँग्रेसला हितकारक ठरणाऱ्या एका विशिष्ट मध्ययुगीन समाज मजा करणार. तिरुपती तिरुमला देवस्थानाच्या पैशांचं काँग्रेसी सत्ता काळात काय होत होतं हे अख्ख्या देशाला माहिती आहे. ह्यापूर्वी भारतात असले रॉबिनहुड छाप कायदे नव्हते का? होते. इस्टेट tax आणि कुळ कायदा ही त्याची प्रमुख उदाहरणं म्हणून देता येतील. हेही काँग्रेसच्याच काळातले बरं का. पुरोगामी जमातीची स्मरणशक्ती फार सिलेक्टिव्ह असते. त्यांना भाजप, संघ, हिंदुत्व, देश यांच्या विरोधातील छोट्यातला छोटा मुद्दा कित्येक वर्ष लक्षात राहतो. पण काँग्रेस, पुरोगामी, कम्युनिस्ट यांच्या विरोधातील 15 मिनिटांपूर्वीचा मुद्दा यांना लक्षात राहत नाही. तिथे यांना शॉर्ट टर्म मेमरी लॉस होतो. CJI Ranjan Gogoi निवृत्त झाल्यानंतर भाजपतर्फे राज्यसभेवर गेले म्हणून बोंब मारली गेली. त्यांना काँग्रेसतर्फे 1999 साली राज्यसभेवर गेलेल्या CJI Ranganath मिश्रांचा इतिहास ठाऊक राहत नाही का? अहो माहीत असतो, पण सोयीस्करपणे यावर मौन बाळगायचं असतं बास. आणि हेच सोयीस्कर मौन ते इनहेरिटन्स टॅक्सवर बाळगणार हे सुद्धा तितकंच खरं आहे. या इनहेरिटन्स टॅक्सवर या अगोदर मनमोहन सिंग यांनी सुद्धा खूप आधी वक्तव्य केलं होतं. त्यांनी फक्त मुस्लिमांचा उल्लेख केला नव्हता, तर इतर अल्पसंख्याक आणि दलितांचा देखील उल्लेख केला होता. modi सोयीस्कररित्या फक्त मुस्लिम उल्लेख अधोरेखित करतायत. चला क्षणभरासाठी आपण असं मान्य करूया की modi राजकारण करतायत. अहो, निवडणुकांच्या काळात राजकारण करायचं नसतं तर कधी करायचं असतं? त्यात modi तर सांगून करतात, 4 वर्ष समाजकारण आणि शेवटचं 1 वर्ष राजकारण. असो, ते तुमच्या बुद्धीच्या पलीकडचं आहे. तुम्हाला माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी केलेल्या वक्तव्याची पार्श्वभूमी आणि त्याचं टायमिंग माहिती आहे का? कदाचित माहीत नसेल, पण राजकीय विरोधक आणि पुरोगामी ब्रिगेडला हे नक्कीच माहीत असेल आणि सवयीप्रमाणे त्यांचा शॉर्ट टर्म मेमरी लॉस त्यांना आठवू देणार नाही. हरकत नाही, आम्ही आठवण करून देतो की मनमोहन सिंग यांनी हे वक्तव्य केलं होतं 9 डिसेंबर 2006ला आणि ह्या वक्तव्याच्या 22 दिवस आधी म्हणजे 17 नोव्हेंबर 2006ला सच्चर कमिटीने आपला अहवाल पंतप्रधान कार्यालयाला सोपवला होता, ज्यामध्ये उल्लेख होता भारतात मुसलमानांची परिस्थिती दलितांपेक्षा वाईट आहे आणि ती सुधारायला हवी. असं जर वाटत असेल तर मुस्लिम आरक्षण, सरकारी नोकरीत मुसलमानांना विशेष कोटा द्यायला हवा, अशा धोकादायक शिफारसी त्या अहवालामध्ये होत्या. त्याच वर्षी म्हणजे 29 जानेवारी 2006ला मनमोहन सिंगांच्या UPA सरकारने भारतात सर्वप्रथम अल्पसंख्याक मंत्रालयाची स्थापना केली. आता परत एकदा मनमोहन यांचे तेच भाषण वाचा, ऐका आणि सांगा की त्यावर आता ह्या लिब्रांडूंचं काय म्हणणं आहे. बरं, हा इन्हेरीटेन्स टॅक्स हा आत्ता आलेला विषय अजिबातच नाहीये बरं का. 2012 साली तत्कालीन अर्थमंत्री पी चिदंबरम यांनीही हा विषय समोर आणला होता. 2014ला हे निवडून आले नाही, त्यामुळे तो बारगळला. 29 ऑक्टोबर 2004 म्हणजे सत्तेत आल्या आल्या काही महिन्यातच जस्टिस रंगनाथ मिश्रा यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या UPA सरकारने एक आयोग निर्माण केला, ज्याचा मूळ उद्देश अल्पसंख्याकांच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीवर अहवाल सरकारला सुपूर्त करायचा. रंगनाथ मिश्रा यांचे काँग्रेस कनेक्शन ह्या अगोदरच स्पष्ट झालेलं आहे, पण त्यांची अधिक पार्श्वभूमी अशी आहे. हे तेच रंगनाथ मिश्रा आहेत ज्यांनी 1984 दंगलीवरून काँग्रेसला क्लीन चिट दिली होती. पुढे 1990-91 मध्ये ते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश झाले. नंतर पुढे काँग्रेसने त्यांना राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे पहिले अध्यक्ष बनवले आणि पुढे अर्थात आधी सांगितल्याप्रमाणे ते काँग्रेसतर्फे राज्यसभा खासदार झाले. तर ह्याच रंगनाथ मिश्रा कमिटीने त्यांचा अहवाल 2007 साली तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना सुपूर्त केला. आता त्यांनी काय महत्त्वाच्या शिफारसी केल्या होत्या त्यामध्ये ते जरा नीट ऐका. अल्पसंख्याक समुदायाला मागास मानण्यात यावे आणि त्यांचा समावेश मागास वर्गात करण्यात यावा. सरकारी नोकऱ्यांमध्ये अल्पसंख्याक वर्गाला 15% आरक्षण देण्यात यावे. त्या 15%तही 10% एकट्या मुस्लिम वर्गाला देण्यात यावे, कारण मुस्लिम समुदाय एकूण अल्पसंख्याक वर्गाच्या 73% इतका आहे. समजा कायद्याच्या चौकटीत हे शक्य झालं नाही तर अल्पसंख्याक वर्गाला OBC आरक्षणातून 8.2% हिस्सा वेगळा मिळावा. त्या 8.2 मध्ये सुद्धा 6% मुस्लिमांसाठी आरक्षित असावा. रंगनाथ मिश्रा कमिटीच्या अहवालातील सगळ्यात धोकादायक शिफारस नीट ऐका. अतिमागास किंवा दलित वर्गातून कुणी धर्म परिवर्तन केल्यास त्याचे त्या प्रवर्गातील आरक्षण टिकून राहील. अर्थात धर्म परिवर्तनास आरक्षण हा जो एक चेक होता तोही काढून टाकण्याची शिफारस मिश्रा कमिटीने केली होती. मित्रांनो, विषय अगदी स्पष्ट आहे. काँग्रेसला कल्पना आहे की त्यांची व्होट बँक नेमकी कोणती आहे. गेल्या 2 निवडणुकांपासून त्यांच्या हातून ती निसटलेली आहे. त्याचाच सगळा हा खेळ आहे. पण काँग्रेसच्या मुस्लिम वोट बँकला काउंटर वोट बँक जी तयार होते ती भाजपला फायदेशीर ठरते. त्यामुळेच दोन टप्प्यातील मतदानाचे आकडे बघितल्यावर मोदींनी परफेक्ट गिअर टाकलेला आहे, ज्यात सध्या तरी काँग्रेस रुतत जाणार असंच दिसतंय. उद्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे, तेव्हा जास्तीत जास्त संख्येनं घराबाहेर पडा, मतदान करा. ऐकताना अबकी बार 400 पारचा नारा खूप छान वाटतो, पण त्यासाठी घराबाहेर पडणं गरजेचं आहे, मतदान करणं गरजेचं आहे. आणि हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा मोदींना बघून मत देणारा मतदार सोशल मीडियावर समर्थन देण्यासोबतच मतदान केंद्रामध्ये जाऊन सुद्धा मत देईल. मित्रांनो, इन्हेरीटेन्स टॅक्स बद्दल आम्ही जी तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, इन्हेरीटेन्स टॅक्स आणण्यासारखी घातक गोष्ट काँग्रेस करू शकते. या अगोदरही त्यांनी अशा खूप गोष्टी केलेल्या आहेत ज्यामुळे आपल्या देशाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, हे नुकसान आता आपण परत होऊ द्यायचं नाहीये. त्यामुळे देशभरामध्ये इंडी आघाडी आणि महाराष्ट्रामध्ये महाभकास आघाडी पडलीच पाहिजे. पंजा, विझलेली मशाल आणि तुतारी याच्यावर फुली मारा मित्रांनो, स्पष्ट फुली मारा, कारण हे जर निवडून आले तर तुमची वडिलोपार्जित संपत्ती तुमच्या हातातून गेलीच म्हणून समजा तुम्ही. आता विचार करा आणि मग मतदान करा. मित्रांनो, तुम्ही सगळे सुज्ञ आहात, अजून जास्त काय सांगायचं तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. इन्हेरीटेन्स टॅक्स बद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.